नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha's Cooking and Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज बेंदूर म्हणजेच बैलपोळा आहे. भारतात आपल्याकडे जसे मातीचे बैल पूजेसाठी विकत मिळतात तसे इथे अमेरिकेत बैल मिळत नाही. तर मग मी ह्या बेंद्राची पूजा कशी करते हे आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर पहिल्यांदा पूजेसाठी मी फुलं गोळा करते. त्याआधी आम्ही घरी बैल कसे बनवले हे मी तुम्हाला दाखवते. बेंद्राला पूजेसाठी आपल्याकडे कसे मातीचे बैल विकत मिळतात तसे इकडे अमेरिकेत मिळत नाहीत. म्हणून मग मी काय करते, दरवर्षी मी अशी क्ले ऑर्डर करते. ही पांढऱ्या रंगाची ओली क्ले आहे. आपल्याकडे कशी मऊ आणि चिकट माती असते तशी ही नसते, ही थोडी कठीण असते. पण काही हरकत नाही, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बेंद्राच्या पूजेसाठी आम्ही घरीच बैल बनवतोय. पहा जमतायत का? बेंद्राचा सण ना हा थोडा माझ्या जिव्हाळ्याचाच सण आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण मी लहानपणापासून कुंभारवाड्यात सगळीकडे हे बैल बनवताना बघितलेत आणि शिकले सुद्धा. अतुलचं पण असंच आहे, त्यामुळे आम्हाला सहज हे बैल बनवायला येतात आणि मुलांसोबत बनवल्यामुळे मुलांना पण खूप मजा येते. मुलांसोबत बैल बनवल्यामुळे मुलंही बैल बनवायला शिकतात आणि त्यांना खूप सारे प्रश्नसुद्धा पडतात. जसं की आपण देवाची पूजा करतो, मग बैलाची पूजा का करायची? मग त्यांना त्यांच्या भाषेत त्यांना समजेल असं उत्तर द्यावं लागतं. जसं की भारतात शेतकरी वर्ग हा खूप मोठा आहे आणि बैल हे शेतकऱ्यांना शेतात मदत करतात. बैलांना thank you म्हणण्यासाठी हा सण साजरा केला जातो. शेतकरी बेंद्राच्या दिवशी बैलांना छान अंघोळ घालून, रंगवून, सजवून धजवून त्यांची पूजा करतात, त्यांची आरती करतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. गावात सर्व बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढतात. आजच्या दिवशी बैलांना कोणतंही काम सांगत नाहीत. हे झालं की त्यांचा पुढचा प्रश्न तयार की सगळ्यांकडेच बैल नसतात ना, मग कशी पूजा करतात? मग त्यांना सांगावं लागतं, ज्यांच्याकडे बैल नाहीत ते अशा मातीच्या बैलाची पूजा करतात आणि देवाला thank you म्हणतात. तर अशा पद्धतीने आम्ही बैल तयार केलेत. तुम्ही इथे आधीचा बैल बघू शकता, त्यांनी खूप छान प्रयत्न केलाय.
चला तर आता देवाची पूजा करून घेऊया. पूजा करताना लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी जाग्या होतात. हा सण जवळचा आणि जिव्हाळ्याचा असण्याचं अजून एक कारण सांगते. माझं माहेर कराड तालुक्यातील काले हे गाव. या गावची यात्राच बेंद्राला सुरू होते आणि बेंद्रापासून 5 दिवस हा सण चालतो. 5 दिवस गावात खूप छान उत्सवाचं वातावरण असतं. आषाढ एकादशीला नंदीदेवाची 4 फूट मातीची मूर्ती बनवली जाते.
तर ही मूर्ती कशी बनवतात हे मी तुम्हाला छोट्या क्लिप थ्रू दाखवते.
तर हे व्हिडिओ माझा भाऊ प्रथमेश याने यंदाच्या यात्रेतले पाठवलेत आणि सोबत थोडी माहितीसुद्धा सांगतेय. ही माहिती माझा मित्र विकास याने मला पाठवलेली आहे.
तर कालेगावातील नंदी यात्रेला ना शेकडो वर्षाची परंपरा आहे. महाराष्ट्रीयन बेंद्रा दिवशी नंदीदेवाची प्राणप्रतिष्ठापना व्यंकनाथ मंदिरामध्ये होते आणि 5 दिवस नंदीदेवाची मनोभावे पूजा केली जाते. पण हा नंदी कसा तयार करतात, त्यासाठी काय काय साधनं लागतात ते पण सांगते. नंदीदेव चिखलगोळ्यामध्ये उभा करून त्याला देवत्वाचे रूप देणारे सर्व कुंभार समाजातील युवा पिढी आहे. अतिशय मनमोहक असणारं नंदीदेवाचं हे रूप उभा करण्यामागे खूप परिश्रम व कष्ट घ्यावे लागतात. त्यासाठी वर्षभरापूर्वीचं एखादं जुनं वारूळ शोधावं लागतं, जे वारूळ काळ्या मातीचंच असेल. महाराष्ट्रीयन बेंद्राच्या आधी 2 दिवस त्या वारुळाची माती व्यंकनाथ मंदिरामध्ये आणली जाते. मातीमध्ये घोड्याची लीद, राख मिसळून योग्य पाणी टाकून ते सर्व काही एकजीव करण्यात येते. चिखल तुडवला जातो, मळला जातो, त्याचे मोठे मोठे गोळे तयार करण्यात येतात. त्यानंतर जिथं नंदीदेवाची स्थापना होते तिथं सुतार बांधवांकडून लाकडी साचा तयार करून घेण्यात येतो. त्या लाकडी साच्याला तुरीच्या काठ्या म्हणजेच तुरकाट्या बांधण्यात येतात. मग यावरती चिखल थापून नंदीदेव आकाराला येतो. हे सारं करण्यामध्ये गावातील कुंभार समाजातील तरुण एकत्र येतात आणि मनोभावे श्रद्धेने नंदीदेवाची सेवा करतात. हे सारं उभा करण्यामध्ये यातील तरुण IT engineer, इस्रोमध्ये इंजिनियर, RTO, शिक्षक, डॉक्टर, उद्योजक तसेच युवा शेतकरीसुद्धा आहेत. आपल्या नोकरीच्या व व्यवसायाच्या पदप्रतिष्ठेला बाजूला ठेवून हे सारे युवक नंदीदेवाच्या सेवेसाठी येतात आणि शेकडो वर्षाची असणारी परंपरा व संस्कृती जपतात. लहानपणी मातीत खेळलेली ही लेकरं आज नंदीदेवाच्या आशीर्वादानेच उच्च पदस्थ आहेत. याच नंदीदेवाला न विसरता सर्वजण एकत्र येतात व आपल्या नंदीदेवाचा उत्सव मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. या 5 दिवसात अख्ख्या गावात उत्सवाचं वातावरण असतं. या 5 दिवसात गावातील लोक बैल सजवून नटवून त्यांची थाटामाटात मिरवणूक काढतात. त्यामुळे हा सण माझ्या अजूनच जिव्हाळ्याचा आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. चला तर मग परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.